तीन कडवी, सहा कडवी होती.
हं.
तर त्याच्यातली हे बोलले की इतकं मोठं पिक्चर गाणं कोण बघणार, सुबलदा बोलले.
हं. हं.
तर पहिला मला चारू आपलं सुबलदा बोलले की हल्लीचं पब्लिक एवढं काय बसणार नाही आहे विजय, मला असं वाटतं हे आपण गाणं अर्धच ठेवूया. मी त्यांचं काय ऐकलं नाही, आलं का लक्षात? मग काय झालं, नंतर चारू आला, म्हणजे मी आता मूडमध्ये आहे असं बघून आला आणि मला बोलला, साहेब हे गाणं मोठं नाही का वाटत तुम्हाला?
हां.
तर म्हटलं नाही नाही, मला फार मोठं वाटतं बघा तुम्ही, कारण इतके लोक बसणार नाही त्यात. त्यालाही पाठवलं परत. नंतर काय झालं, नंतर हा आला. आता ह्याचं गाण्याच्या बाबतीत मला सगळं माहीत होतं, आणि ह्याचं आणि हिचं गाणं मी पिक्चराईज करत होतो तेव्हा माहिती होतं. आणि मी म्हटलं अजिंक्य देव पण बुवा मला सांगतोय गाण्याबद्दल, तर यालाही पाठवला. पण सगळ्यात आमच्यात वासरात लंगडी गाय शानी होती विक्रम गोखले. आणि तो मग त्याच्या स्टाईलने वगैरे, बघ मलाही असं वाटतं मोठं आहे गाणं, आता तू प्रोड्युसर आहे, तू बघ बाबा, तू निर्णय घ्यायचा काय.
आई गं!
तर मी तिथं पझल झालो अक्षरशः.
हं. की प्रत्येक जण येऊन सांगतंय.
मी म्हटलं याला चौघे जण मला सांगतात मी कुठेतरी चुकतोय. मग यांनी बरोबर ते ब्रेन वॉशिंग करेक्ट केलं. आणि झालं काय की त्याच्या अगोदर दादांचा पिक्चर प्रोड्यूस झाला होता, त्याच्यात आमचे सगळे पैसे कंप्लीट झालं होतं पिक्चर आणि सगळे पैसे अडकले होते आणि इमिजिएट माझं सुरू झालं, त्यामुळं फायनान्स सगळा दोन्ही पिक्चरमध्ये कंप्लीट अडकला.
हं. हां.
मग मी म्हटलं चला आपण पहिलंच पिक्चर करतोय आणि हे गाणं जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोठं झालं तर नंतर पिक्चराईज केल्यानंतर कापायचं तर खूप नुकसान होईल आपलं. मग त्याच्यावर विचार केला आणि मग ते गाणं मी एडिट केलं
हं.
आणि ते तीन कडवी घेऊन मी आलो आणि ते पिक्चराईज झालं गाणं. त्याच्यात पण गंमत अशी, हिचं लग्नाचा शॉट हो, आणि ह्याला मिठी मारून ती रडते असं होतं तिथे.
हो. हो.
आणि त्या शॉटमध्ये असं म्युझिक होतं, मधलं म्युझिक पीस. तर मी सुबलदाना काय म्हटलं, सुबलदा तुम्ही सगळी गाणी करा, पण हे गाणं डायरेक्टरचं आहे आणि ते मी लिहिलेलं आहे गाणं, फक्त नावावर हेबुडकरांच्या, तर ते गाणं मी लिहिलं आहे, तर मला हे मी पिक्चराईज करेल.
हं.
आणि त्याच्यात काय काय नाही, लग्नात नुसतं चाललं आहे, ह्याला मिठी मार, तिथे रड, तिथं पुढे जा, असंच करायचं, बाकी काय आहे.
बरोबर, तसंच होतं. काहीच नव्हतं.
सिच्युएशनल.
हां, नाही नाही मीच करेल ते गाणं. आणि म्हटलं करा. आणि एवढं करून अगोदर त्याने ते गाणं अर्ध केलं, एवढं करून. <laughs> आणि मग ह्या शॉटमध्ये अलका तिकडे उभी, इथं तो आपला रमेश उभा आणि त्यांनी सांगितलं की अलका, तू तिथून ह्याची मिठी सोडून रडताना तू तशी येऊन ह्याच्याजवळ उभी राहा.
रमेशजी.
अलका जशी यायला लागली, अर्ध्यावरच म्युझिक पीस संपला. काय करायचं? अर्ध्यावर संपला. मग सुबलदा आले, हिच्या कानात काहीतरी आपलं सांगितलं. आता मला माहिती आहे काय सांगणार, तिला सांगणार तू डबल स्पीड नाही आहे,
हो.
हां, करेक्ट.
<chuckles>
बरोबर आहे, ह्याच्याशिवाय काय सांगणार. मी म्हटलं बघूया काय करतायत आता. तशी अलका डबल स्पीडने, म्हणजे इतकी सिरियस असलेली, रडत असलेली, ती आता चालली तिकडे सासरी माहेर सोडून, म्हटलं इतकी दुःखी होती आणि नंतर ती एकदम स्पीडमध्ये आली हो.
हो.
म्हणजे जसं एखाद्या मुलीला सासरी जाण्याची घाई होती का काय, असं झालं ते.
काही असते.
पण मी जरा वेगळ्या नॉनव्हेज भाषेमध्ये सुबलदाना बाजूला घेतलं आणि बोललो. असं बोलल्यावर त्यांना असं वाटलं की खंजीर खुपसला, आलं का लक्षात.
हो,
आणि मग ते डोकं पळत गेले आणि दोन्ही डोकं धरून असं असं डोकं धरून बसले तिकडे. <laughs> म्हणजे मी असं बोलेल त्यांना कल्पना नव्हती.
कल्पना नव्हती.
हां.
मग आले, मग त्यांना म्हटलं सुबलदा असं नका करू तुम्ही, एक काम करा, अलका हे त्याच स्पीडने येणार, फक्त ह्याला मागे पुढे उभा करा तिकडे
हं.
करेक्ट.
तिथे, आणि तिला जसं आहे तसं जेवू द्या.
हं.
आणि मग तसं ते पिक्चराईज झालं.
झालं.
आणि हे गाणं ह्यावेळेस पिक्चरमध्ये मी बघितलं थिएटरमध्ये, तर सुरू झालं आणि गाणं संपायला येतं ना तेव्हा लोक रडायला सुरुवात करतात आणि गाणं संपतं.
संप.
हे जबाबदार, हे सगळं
म्हणजे?
हा हे नाही नाही, आणि
जबाबदार आहे.
म्हणून मी म्हणून आधी सुरुवात केली.
शेवटपर्यंत मला नाही नाही ह्यांचं पॉलिटिक्स मला शेवटपर्यंत कळलं नव्हतं. मग मी रात्री 10 वाजता सुबलदाना फोन केला, म्हटलं सुबलदा मी गाण्याची वाट लावली, म्हटलं तुम्हाला म्हटलं होतं मी गाणं करेल, पण काय हरकत नाही, गाणं आता इतका पिक्चर सुपरहिट झाला आहे की ह्या गाण्यावर आपण पूर्वी केला त्याच्यापेक्षा डबल खर्च करून हे गाणं आपण पिक्चराईज रिशूट
रिशूट करा.
हो का?
करू, रिशूट करूया.
अच्छा, तिथे गेले का? हो.
मग ते जरा गप बसले, बोलले काय हरकत नाही, ठीक आहे. मग दुसऱ्या मानाने मीच विचार केला की करोडो रुपये जरी खर्च केले ना तर पहिल्यासारखं ते गाणं होत नाही,
नाही, ते नाही. ते नाही होत.
ती सिच्युएशन नाही क्रिएट करू शकत आपण.
कारण तेच तेच रिपीट करतो ना, तर आर्टिस्टच्या पण त्या भावना तेवढ्या येणार नाही ज्या आत्ता आलेल्या आहेत.
या या. नाही,
बरोबर.
तर म्हटलं जाऊ दे, मी कॅन्सल केलं आणि ते गाणं पिक्चरमध्ये तसं राहिलं, फुल आहे.
पण कॅसेटवर फुल आहे, 6 मिनिटाचं.
हां, तर असं या गाण्याच्या बाबतीत.
हं, हं, हं.
अच्छा.
आणि हे हे आणि आत्ता मला तो एक वर्षापूर्वी भोरला आला, 1.5 वर्षापूर्वी बोलला त्या त्या पॉलिटिक्समध्ये मी पण होतो. हा.
नाही, तो बोलतो रे.
काय करणार, झालं तसं तेव्हा सगळ्यांनाच.
असं.
आणि खरंच
आणि
नाही, आणि आपल्याला
साथची साथ आडवी, आपल्याला
खरं
कोणालाच आम्ही खरंच मस्करी करायचो मागे ना,
अंदाजच येत नाही ना, कोणाला वाटतं.
आणि खरं काय माहितीये का,
काय चाललंय?
हो,
कुणालाही वाटलं नव्हतं की हा पिक्चर चालेल.
चालेल अजिबात.
खरंच खरंच.
आम्ही म्हणायचो केवढा मेलोड्रामा करताय.
आता मलाही त्याची खात्री किती होती, खर्च निघून 2 पैसे मिळतील एवढी खात्री मला होती पिक्चरची. पण असं काय मिरॅकल घडेल ही कल्पना नव्हती.
हो, हे मिरेकलच आहे. Correct, that's right word.
Miracle एकदम.
निश्चित. मला वाटतं विजय सरांकडे खूप किस्से आहेत आणि ते आपण एक एक करून घेणारच आहोत सगळ्यांकडचे
भरपूर आहे.
या या
किस्से. पण किशोरीताई, गाणं एकतर असं गाणं ज्याचे वर्डिंग्सच त्यावेळेला गाजले होते, <laughs> म्हणजे मराठीमध्ये असं एखादं गाणं येणं हे प्रत्येकासाठी एकतर हा असं होतं.
हो. <laughs> हां. <chuckles> हो.
त्यामुळे
एक मिनिट, एक मिनिट, हे गाणं कसं कशावरून तयार झालं सांगू का?
यांचं गाणं, हे गाणं, अच्छा लग्नाचं, हां हां.
नाही नाही, हे maherchi sadi. काय झालं, खेबुडकर आणि आम्ही लिहित बसलो होतो हे गाणं. माझी बहीण, आई जी आहे, आई आणि बायको बहिणीकडे सांताक्रूजला आल्या होत्या आणि मी एकटाच घरी होतो.
हा.
त्यावेळेस आमच्याकडे तो 12 इंची TV होता, तो पृथ्वीसारखा गोल होता ना, तो ब्लॅक अँड व्हाईट असा मागे रेड तसा.
हम्म, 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 हम्म.
तर एकटाच घरी आहे, काय करूया म्हटलं, पिक्चर बघूया काय लागतंय तर. तर त्यावेळेस दूरदर्शनला पिक्चर लागायचे ते.
लागायची शनिवार रविवार.
तर ते एक हिंदी पिक्चर लागलं तिथे, ते मद्रासचं होतं. त्याच्यात होती बेबी नंदा आणि बलराज साहनी.
अच्छा.
तर ते पिक्चर, ते बहीण भावाचा रोल होता आणि त्याच्यातसुद्धा मी सीनमध्ये रडलो त्यावेळेस.
हम्म. हो.
आणि हे गाणं सुरू झालं. सुरू झाल्यावर त्या गाण्यात मी आणखीन रडलो, खूप रडलो. आणि घरात कुणी नसल्यामुळं मनसोक्त रडलो.
हां.
हां, लाज वाटायचा काय प्रश्न नाही आहे काय. आणि मग मी म्हटलं चला, हे पण आपल्याकडे पण बहीण भाऊ आहेत, चला असंच गाणं आपलं पाहिजे.
हो.
मग मी काय केलं, ते गाणं बाय हार्ट पाठ केलं. मला त्याची चाल पाहिजे होती म्हणून बाय हार्ट पाठ केलं.
हम्म.
आणि तेच मग मला खेबुडकरांचा फोन आला, मी कोल्हापूरवरून येतोय, तू मुंबईवरून ये, पुण्यात तुझ्या ऑफिसमध्ये बसून आपण गाणी लिहूया. म्हटलं ठीक आहे. मी गेलो, खेबुडकरांना म्हटलं हे गाणं पहिलं घ्या, टायटल सॉन्ग. ते घेतलं, पण ते काय जमलं नाही, जसं मला पाहिजे होतं तसं नव्हतं.
हम्म.
तर मग बरीच गाणी त्याने लिहिले त्याच्यात, ते पण पसंत नाही. तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे? म्हटलं तर मला पाहिजे ते काही येत नाही त्याच्यात.
हम्म. <chuckles>
पण <clears throat> एक मुलगा माझ्याकडे आला होता, नवीन होता, तो बोलला तुम्ही सगळे खेबुडकर हे ते जुन्या लोकांना चान्स देता लिहिण्याचा, आम्हाला तरी द्या एकदा, आम्ही पण लिहितो.
हम्म. हम्म.
मग मी म्हटलं की ठीक आहे, काय हरकत नाही. तर म्हणून त्याला सांगितलं लिहायला, पण तो 80% माझ्याजवळ आला.
हम्म.
हां, तर हो, तर म्हटलं हो आहे का ते गाणं? तर आहे ना. मग हे घ्या. बघितलं त्याने असं वरून बघत आला, हे त्याने लिहिले? म्हटलं हो. काय नाव आहे त्याचं? तर म्हटलं काय करायचं नाव, जाऊ दे ना, गाणं हे आहे, मला आवडलं आहे आणि हेच गाणं आपल्याला ठेवायचं आहे.
खरंय.
ते बोलले, नाव सांगितल्याशिवाय मी पुढची गाणी लिहिणार नाही.
नाव असेल विजय कोंडके.
सांगतो. तर मी म्हटलं मी लिहिणार नाही आणि मी म्हटलं मी सांगणार नाही नाव ते. तर म्हटले मग मी जातो कोल्हापूरला निघून, तू कुणाकडून लिहून घ्यायची ते घे, मी काय लिहिणार नाही, तू नाव सांगत नाहीस.
हं.
तर मी म्हटलं हळूहळू म्हटलं मीच प्रयत्न केला, पहिलंच गाणं आहे.
बापरे!
हे बोलले मी ओळखलं होतं.
बरोबर. पण आम्हालाही माहीत नाही हां, खरंच नाही.
नाही, हे बोलले मी ओळखलं होतं की हे तूच लिहिलेलं, कारण तू मला सारखं सांगतो गेले ती एक 8 दिवस की ह्याच्यात हे आलं पाहिजे, पहिल्या कडव्यात हे पाहिजे, दुसऱ्या कडव्यात हे पाहिजे, तिसऱ्या कडव्यात हे पाहिजे.
हां.
तर ह्या त्या सगळ्या कडव्यातून ते शब्द आहेत, सगळे शब्द पण बदललेले नाही आहेत आणि तुझ्या माझ्याशिवाय कोण कुणाला माहीत नाही. तर म्हटलं प्रयत्न मीच केला. ते बोलले काय नाही, ते कुठेतरी थोड्याशा चुका आहेत त्या, तर त्या आपण तेवढे रिपेअर करूया आणि गाणं हेच ठेवूया. तर ते गाणं ज्या गाण्यावर मी केलं ते गाणं होतं हिंदी, ते असं होतं, बंधा हुआ है एक धागे में, बंधा हुआ है एक धागे में, भाई बहन का प्यार राखी धागों का त्योहार.
का त्योहार.
हं, हं.
मग मी ते मला पुण्याला जाताना आम्हाला ट्रेनमध्ये बसायला जागा नाही मिळाली. मग आमचे मेहुणे होते बरोबर, त्यांना ते ओल्ड असल्यामुळे बाजूला मिळाली, कारण ती जनता गाडी होती, प्रत्येक स्टेशनला थांबायची.
अच्छा.
मला वर जागा मिळाली तिकडे. तर दोन पोरं ऊस खात होते आणि दुसरे दोन भुईमुगाच्या शेंग आणि मी मध्ये. तर आम्हाला बोलताही येईना काय. मी म्हटलं तुमची जरा डायरी द्या, म्हणजे मी त्याच्यात जरा त्यांना जे मला प्रोजमध्ये सांगायचं आहे ते मी जरा लिहूनच काढतो गाणं. एक पाठ केलं त्या चालीवर, बघूया जमतंय का. ते गाणं शिवाजीनगरला पुण्याला कंप्लीट झालं.
कंप्लीट झालं.